वाचलेली ऐकलेली माणसं गेली कुठं? भीमराव पांचाळे आणि भाग्यश्री पांचाळे यांच्या गझलांचा कार्यक्रम रंगला.
वाचलेली ऐकलेली माणसे गेली कुठे?
या बातमीचे प्रायोजक किमया ग्रुप. सोलापुरात साकारतोय शानदार असा किमया स्वप्नसृष्टी प्रकल्प. जुळे Solapur, Solapur. सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिराच्या रंगमंचावर मंगळवारी सायंकाळी गझल नवाज भीमराव पांचाळे आणि त्यांची कन्या डॉक्टर भाग्यश्री पांचाळे यांच्या गझल गायनाचा कार्यक्रम जबरदस्त झाला. सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीनं सोलापुरात तीन दिवसीय गझल महोत्सव आयोजित केला आहे. यामध्ये दुसऱ्या दिवशी भीमराव पांचाळे यांच्या गझल गायनाला रसिकांनी जोरदार प्रतिसाद दिला. किशोर बळी यांचे निवेदनाला अनेकांनी टाळ्यांची दाद दिली. वाचलेली ऐकलेली माणसं गेली कुठं ही गझल गाऊन भीमराव पांचाळे यांनी सुरुवात केली. पहा या कार्यक्रमाची ही झलक.
वाचलेली ऐकलेली माणसे गेली कुठे? वाचलेली ऐकलेली माणसे गेली कुठे? पुस्तकातून पाहिलेली, पुस्तकातून भेटलेली माणसे गेली कुठे? रोज अत्याचार होतो, रोज रोज अत्याचार होतो आरशावरती आता. आरशाला भावलेली, आरशाला भावलेली माणसे गेली कुठे, गेली कुठे? माणसे गेली कुठे, गेली? आस लागल्या तुझ्या कळा हळूहळू, कळावयास लागल्या तुझ्या कळा हळूहळू हळू, छळावयास लागल्या तुझ्या झळा हळूहळू. जसा वसंत गुंततो हळूहळू हळूहळू फुलामध्ये, मला तसाच लागला तुझा लळा हळूहळू. सांगायला हवे.
दुःख माझ्या अंतरीचे वेचणारा पाहिजे, दुःख माझ्या अंतरीचे वेचणारा पाहिजे. ओंजळीने आसवांना झेलणारा पाहिजे. तोडणारी माणसे मी, तोडणारी माणसे मी खूप आहे पाहिली, तुलाच माझा तुलाच माझा श्वास श्वास समजले, तुलाच माझा श्वास समजले. अन जगण्याची आस समजले तुलाच. तू भासाला जीवन म्हटले, तू भासाला भासाला जीवन म्हटले, मी जगण्याला भास समजले तुलाच माझा.
अश्रूंना जर पंख जरासे लावून घेता आले असते, या डोळ्यातून त्या डोळ्यांना झरकन देता आले असते. आ, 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 या डोळ्यातून त्या डोळ्यांना झरकन देता आले असते. या हृदयाच्या जखमा जर का, या हृदयाच्या जखमा जर का त्या हृदयाला कळल्या असत्या, या किंमत मोफत श्वासांची ना कळते जीवनभरही. जीवनाला दान द्यावे लागते, श्वास संपे तो जगावे लागते. जीवनाला दान द्यावे, श्वासांची किंमतच मोजतो की नाही आपण, आणि एका एका श्वासागणिक मरणाला जवळच जातो की नाही आपण, पण ती किंमत मोजत नसतो, ते सहज घडून जातो. किंमत मोफत श्वासांची ना कळते जीवनभरही. आ किंमत मोफत श्वासांची ना कळते जीवनभर ही, त्याची किंमत मरणाऱ्याला, त्याची किंमत मरणाऱ्याला, जगणाऱ्याला नाही, जगणाऱ्याला नाही.
कळीचे कळीचे फूल झाले मी, कळीचे फूल झाले मी, फुलांचा हार झाले मी, कळीचे फूल झाले मी, फुलांचा हार झाले मी. जराशा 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 अत्तरासाठी, जराशा अत्तरासाठी कितीदा कितीदा ठार झाले मी, झाले मी. करते थोडी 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 आ, स्वप्ने गोळा गोळा, मनास धीर द्यायला, मनास धीर द्यायला, आता कुणी न यायचे, तुझेच तू हसायचे, तुझेच तू रडायचे. इथे उजेड पाहिजे, तिथे उजेड पाहिजे, दिवा म्हणून मी तरी कुठे कुठे जळायचे, पाळायचे.
रोशनीचे कायदे, रोशनीचे कायदे पाळायचे, कायदे पाळायचे, रोशनीचे कायदे पाळायचे.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.